नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, हा आपण हळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे.
बघून घ्या मित्रांनो बैलाची क्वालिटी कशी आहे.
व्हिडिओ हा खूप छान झालेला आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओमध्ये तुम्हाला जबरदस्त अशा प्रकारच्या बैलजोड्या दाखवलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका.
मित्रांनो, क्वालिटी बघून घ्या बैलाची कशी आहे.
तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
एकदम टॉप क्वालिटी बैलाची. भाई नमस्कार.
नमस्कार.
कोणत्या गावचे आपण?
वायगाव.
वायगावचे का? हे बैल जोड आणला आज?
हां.
बरं, दाताला कशी हे बैल?
सहा सहा.
दोन्ही सहा सहा दात झाली तर. बरं, कामाला कसं हे जोड?
कामाला नंबर आहे.
कामाला नंबर एक आहे. बरं, बैल गरीब आहेत का?
गरीब गरीब कुणी पण धरा.
बरं बरं मित्रांनो, बघून घ्या, सारखा जोड आहे आणि हळी बैल बाजारातला एकदम अतिशय सुंदर जोड आहे. मागून पुढून बघून घ्या, पायामध्ये काळा बांडा कलर आहे बैलाचा. एकदम सुंदर बैल जोड आहे, बघून घ्या. आणि टॉप क्वालिटीमधला बैल जोड आहे, बघून घ्या मित्रांनो, एकदम सारखा जोड आहे. क्वालिटी बघून घ्या यांची, एकदम टॉप क्वालिटीमधले बैल आहेत हे. भैया काय सांगायचं बरं किंमत यांची?
251.
2.51 सांगायचे. बरं, किमतीत कमी जास्त होतील ना?
हो हो होती.
बरं, कामाला सारखे चालतील का दोन्ही खांदी?
हो, सारखे चालते आणि लावून देऊ आपण.
बरं, लावून देणार. कोणत्या खांदी चालतील?
कोणत्या बी खंदी लावून देऊ.
बैलाला कुठं बट्टा काय?
काहीच नाही, काहीच.
काहीच नाही ना? बरं मित्रांनो, बघून घ्या, एकदम शिंगशिंगोटी पूर्ण खांद्याला सारखा बैल जोड आहे, हे बघून घ्या.
हां.
बरं, नंबर सांगा भाई आपला.
90 21 88 22 79.
90 21 88 22 79. हे बघून घ्या मित्रांनो, पुढच्या पायामध्ये मागच्या पायामध्ये बघून घ्या पूर्ण. भाई आता वडात येईल थोडं समोर, जाऊ द्या पलीकडे जाऊ द्या तसंच. बघून घ्या मित्रांनो बैलाची क्वालिटी कशी आहे. मित्रांनो क्वालिटी बघून घ्या बैलाची कशी आहे, एकदम टॉप क्वालिटी बैलाची. दाताला कशी ती आता?
जाती सहा सहा आहे.
दोन्ही सहा सहा झाली तर.
हो, दोन्ही सहा.
बरं, कामाला कसं आहे जोडी?
कामाला नंबर एक आहे.
कामाला नंबर एक. मित्रांनो बघून घ्या, कामाला नंबर एक जोड आहे. बरं, बैल गरीब आहेत का?
हो, गरीब आहे.
बरं मित्रांनो बघून घ्या, सारखा कलरमध्ये आहे, टॉप क्वालिटीचा फुल तयारीवरचा जोड आहे, बघून घ्या मागून पुढून. या हे बघून घ्या, एकदम सारखा जोड आहे. बरं, काय सांगायचं जोडीची किंमत ह्या?
जोडीची 1.90.
1.90 सांगायली.
1.90.
बरं, पूर्ण गॅरंटी आहे का बैलाची कामाची मारण्याची?
पुरा पुरा गॅरंटी.
कुठं बैलाला बट्टा काय काहीच निघणार नाही.
बट्टा बिट्टा काहीच नाही बैला काय.
बरं, आपलं नाव आणि नंबर सांगा एकदा.
नाव तानाजी काशीनाथ चांदीवाले, लखनगाव, तालुका भालकी, जिल्हा बीदर.
हां, लखनगाव, बिदर. मोबाईल नंबर आपला?
96 86 36 34 18.
96 86 36 34 18. पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची?
पुरा पुरा गॅरंटी.
ठीक.
भैया कसे दाताले आता?
चार चार आहे.
दोन्ही चार चार झाले.
हा, दोन्ही चार.
बरं, कामाला कसं आहे जोड?
कामाला कशाला लावा, नंबर एक.
कोणत्याही कामाला लावून घ्यायचा.
कोणत्याही कामाला लावा, काय अडचण.
बरं, बैल गरीब आहेत का?
हो, गरीब आहे, कोणी सोडा कोणी.
बरं, कोणी सोडा, काय अडचण नाही. मित्रांनो बघून घ्या, बैल गरीब आहेत एकदम. बघून घ्या मित्रांनो, काळा बांडा कलर आहे जोडीचा, मोठ्या मापात जोड आहे. मागून पुढून बघून घ्या, पायामध्ये याच्यामध्ये फुल तयारीवरचा जोड आहे मित्रांनो. बरं, काय सांगायची जोडीची किंमत?
जोडीची 180.
180 सांगायली.
हां,
बरं, फायनल काय होईल किंमत जोडीची?
फायनल 170ला द्यायची.
170 द्यायची. नंबर सांगा आपल्याला.
84 59 59 59 52 59 52.
84 59 59 59 52. ठीक आहे, नंबर बरोबर आहे ना?
हा नंबर बरोबर.
ठीक आहे. मामा काय सांगायले बैलाची किंमत?
160.
160 सांगायली इथं. दाताला कशी ती आता? दोन्ही सहा सहा झाले इथं. मित्रांनो बघून घ्या, 160 सांगायले, दाताला सहा सहा दात आहेत. गरीब आहेत का बैल? बैल गरीब आहेत का?
हा, गरीब आहे.
बरं, कामाला कामाला चांगली ना? बरं बरं, पूर्ण गॅरंटी राहील बैलाची?
कामाला चांगले. गॅरंटी, दिवस बरोबर टाकून आऊत हाणायचं.
बरं बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, मागून पडून बैल बघून घ्या मित्रांनो, पायामध्ये मागच्या पुढच्या. नंबर सांगा आपला, मोबाईल नंबर का?
74 98 83 28 35.
74 98 83 28 35. बरोबर, ठीक. यांची काय सांगाय मामा?
यांचे एक 80 सांगा.
180 सांगायले. बरं, दाताला कशी जात हे बैल?
चार चार.
दोन्ही चार चार दात झाले इथं.
हा, झाले चार चार.
मित्रांनो बघून घ्या, काळ्या बांड्या कलरमध्ये आहेत बैल. दाताला चार चार दात.
हा, चार चार.
180 सांगायले, 190 सांगायले.
नव्वद सांगा
बरं बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार ते बैल?
हे 80 पस्तीस सोड.
180ला सोडणार. बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, टॉप क्वालिटीचा आहे, फुल तयारीवरचा जोड आहे, बघून घ्या मागून पुढून एकदम सारखा जोड आहे. कलरला ह्याला पूर्ण सारखा कलर आहे. नंबर पाठ आहे का आपल्याला? मोबाईल नंबर पाठ आहे
मला
मित्रांनो? यांच्यावाला नंबर बघा, 86 68 96 61 34 हा नंबर आहे त्यांच्यावाला. ठीक आहे, बरं बरं. भैया गोऱ्याची काय सांगायची किंमत? काय सांगायची किंमत गोऱ्याची?
1.15.
1.15. दोन्ही आदत का?
हा, दोन्ही 15-15 महिन्याचे आहेत.
बरं, 15-15 महिन्याचे. काय मग कामाला ह्याला लावले नसतील मग?
लावलेले आहेत.
लावलेत का? कशा कशाला चालतेत?
सांगा हो का मालक समोर आले हो.
कशा कशाला चालले हे गोरे?
गोरे कामाला नाहीत लावले.
लावले नाही तर? बरं बरं. आणि पेटीला नाही तर?
नाही पेटवायला.
बरं, 15-15 वासरच.
15-15 महिन्याचे वासरू.
बरं बरं.
चॅनलवाले वाटाले.
हां, किमतीला काय सांगायचं?
1.15.
1.15. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार गोरे?
1 लाखात.
1 लाखाला सोडणार.
सोनं.
बरं, नाव आणि नंबर सांगा तुमचा.
पद्माकर जाधव, राहणार परसंडा.
पद्माकर जाधव, राहणार परसांडा. बरं, मोबाईल नंबर आपला?
97 67 13 29 61.
97 67 13 29 61 का? ठीक आहे. हे कुठलं आहे? तुमच्याच आहेत का हे? याची काय सांगायची?
इकडे ते 1.10ला.
कितला दिली हे? 1.10ला दिली का? दाताला कशी ती?
दोन दोन.
दोन दोन दात दात झाले इथं. बरं, कामाला कसं आहे जोड?
खात्रीनं कामाला सगळ्या.
बरं, खात्रीनं. बरं बरं. गरीब आहेत का बैल?
गरीब एकदम, लेकरांधरा बायांधरा.
बरं बरं, हे कुठे दिले आता?
ते औरंगाबाद.
औरंगाबादला दिले का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, औरंगाबादला दिली तर. बघून घ्या मित्रांनो, हे एक जोड आहे यांच्यावाला आणि हा एक जोड आहे गोऱ्याचा. जोडीच काय सांगायची किंमत?
2 लाख.
2 लाख सांगायली ना? बरं, दाताला कशी तर?
4 6.
4-6. कोणता चार आहे?
अलीकडला.
अलीकडला 4 दात आहे का? मित्रांनो बघून घ्या, दाताला 4 दात 6 दात आहेत पहिलं. कामाला कसं आहे बरं? नंबर आहे कामाला. सारखा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. शेवऱ्या कलरमध्ये आहेत, बघून घ्या दोन्ही. गरीब आहेत का दोन्ही? बरं, नंबर सांगा ना आपल्यावाला एकदा.
98 23 43 89 05 05.
98 23 43 89 05. नाव काय आपलं?
गोविंद काननगिरे.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बरं, गोरं कसं आहे दाताला ते?
दाताला आदत आहे.
आदत गोरे.
हा.
बरं, कामाला काय लावलं का तुम्ही?
नाही नाही, गायावर लावायचं.
नाही लावलेलं, फक्त गायवर सोडलेलं आहे. किती गाय काढल्या आहे ना आतापर्यंत?
आता यानं 22 काढले बघा.
22 गाय झाल्या याच्या. बरं, काय सांगायत गोऱ्याची किंमत?
गोऱ्याची किंमत आपण 81,000 सांगतो.
81,000 सांगायली तर. बरं मित्रांनो बघून घ्या, या काळ्या बांडा गोरा आहे, 81,000 किंमत सांगायली तर. आणि गायवर सोडलेल्या 20 गाय झाल्या त्याच्या गोऱ्याच्या. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
अनिल गोपीचंद मोरे.
अनिल गोपीचंद मोरे.
हां, मोबाईल नंबर 95 29 29
मोबाईल नंबर सांगा आता. 95 29 29 64 47.
64 47.
किमतीला कमी जास्त होतील ना?
हो.
ठीक आहे. हां.
भैया काय सांगायचं?
ह्याचे 90.
हा, 90,000 सांगायचं. दाती कसे तर?
दाताला आले करतात.
दाता यायचं. बरं, कितपर्यंत महागायलं?
2 कमी 70 रुपये.
2 कमी 70. बरं, कामाला याला कसं आहे जोडे?
उभाट्या लावून घ्या.
उभाटे लावून द्या. गरीब आहेत का बैल?
हां, गरीब.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
88 30 800 48
88 30 800 48 किती?
8.
8 का? नाव काय आपलं?
प्रदीप.
ठीक आहे. गाव कुठलं म्हणजे?
लोहा.
ठीक. मित्रांनो बघून घ्या, एकदम जोड सारखं आहे.